मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून 43 इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि हे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे 11 डिसेंबर 2025. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
प्राजक्त दादांनी नगराध्यक्ष असताना जे स्मार्ट सिटीचं स्वप्न पाहिलं होतं ते आपण लवकरच पूर्ण करणार आहोत. त्यासाठी विकास आघाडीचे नगराध्यक्ष यासह सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून द्या, असं प्रतिपादन बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे यांनी केलंय. राहुरी शहरामधील श्री स्वामी समर्थ मंदिर इथे बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये प्रभाग क्रमांक 8 आणि 10 मधील उमेदवारांचा प्रचार शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी तनपुरे बोलत होते. ते पुढे म्हणाले की नगर परिषदेमध्ये 4 वर्षांपासून प्रशासक होते. 2-2.5 वर्ष कोरोना काळामध्ये गेले. सरकारचा सर्व पैसा कोरोना काळामध्ये वापरला गेला, त्यामुळे पाहिजे ती विकास कामं आपण करू शकलो नाही. प्राजक्तदादांनी स्मार्ट सिटीचं स्वप्न दाखवलं होतं, ते आपण लवकरच पूर्ण करणार आहोत. भूमिगत गटारी आणि पिण्याची पाईपलाईनमुळे रस्त्याची दुरावस्था झाली आहे, त्यामुळे शहरामधील नागरिकांना मोठ्या प्रमाणावरती त्रास सहन करावा लागलाय. आपली सत्ता आल्यानंतर सर्वात प्रथम शहरामधील रस्त्यांचा प्रश्न मार्गी लावणार आहोत. आपण चांगले आणि सुशिक्षित उमेदवार दिले आहेत, जेणेकरून शहराचा विकास करता यावा. येणाऱ्या निवडणुकीमध्ये विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करून त्यांना आपली सेवा करण्याची संधी द्यावी, असं तनपुरे यांनी म्हटलंय. तर माजी नगरसेवक सूर्यकांत भुजाडी यांनी मनोगत व्यक्त करताना म्हटलंय की विकास होत असताना थोडा त्रासही सहन करावा लागतो. भूमिगत गटारी आणि पाईपलाईनचं काम करत असताना रस्त्यावरती खड्डे झालेले आहेत, परंतु लवकरच सदर रस्त्याचं काम होणार आहे. प्रभागामध्ये काही छोटे मोठे कामं राहिलेली आहेत, ते लवकरच पूर्ण करण्यात येतील.
यावेळी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भाऊसाहेब मोरे, प्रभाग क्रमांक 8 मधील उमेदवार अविनाश म्हस्के तसेच भाऊसाहेब वडितके यांनी आपले मनोगत व्यक्त केलं. तर प्रभाग क्रमांक 8 मधील उमेदवार स्मिता भुजाडी, प्रदीप भुजाडी, भारत भुजाडी, मच्छिंद्र गुलदगड, सचिन डहाळे, संतोष आघाव, दीपक तनपुरे, रवींद्र दरक, ऋषिकेश मसे, कपिल कल्लापुरे, सौ वैशाली डहाळे, विद्या करपे, अश्विनी कल्हापुरे आदी मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते.
ला होणाऱ्या राहुरी नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज वॉर्ड नंबर 8 आणि वॉर्ड नंबर 10 या दोन वॉर्डमधील उमेदवारांचा प्रचाराचा नारळ या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आघाडीच्या वतीने अध्यक्षपदासाठी मोरे सर, त्याचबरोबर 8 नंबर वॉर्डमध्ये मस्के सर माजी शिक्षक त्यांचं उमेदवारी त्या ठिकाणी जाहीर केलेली आहे. त्याचबरोबर सौ स्मिता भुजाडी यांचे दुसरं त्या ठिकाणी उमेदवारी जाहीर केली आहे. 10 नंबर वॉर्डमध्ये 2 उमेदवार त्या ठिकाणी उभे आहेत आणि त्यांच्या प्रचाराचा नारळ या ठिकाणी संपन्न झालेला आहे. गेली 4 वर्ष राहुरी नगरपालिकेमध्ये प्रशासक असल्यामुळं खरं म्हणजे राहुरी शहराचा त्याकडे विकास त्या ठिकाणी खुंटला होता, कारण कोणतेही नगरसेवक त्या ठिकाणी नसल्यामुळं नागरिकांना त्यांचे काम त्या ठिकाणी जे अडलेली कामं ते करण्यासाठी मोठा त्रास त्या ठिकाणी व्हायचा आणि निधीची त्या ठिकाणी कमतरता त्या ठिकाणी होती, कुठलं नियोजन त्या ठिकाणी राहिलं नाही. अशा परिस्थितीमध्ये आज राहुरी नगरपालिकेची निवडणूक होत आहे. विकास आघाडीच्या वतीने सर्व 12 वॉर्डमध्ये आपण उमेदवार उभे केलेले आहेत, त्यांची खून छत्री आहे आणि त्या अध्यक्षपदासाठी मोरे सरांचंही त्या ठिकाणी नाव आपण निश्चित केलेलं आहे.
या प्रभागासाठी विकास आघाडीच्या वतीने प्रथम मी श्री अविनाश सदाशिव म्हस्के, मी सेवानिवृत्त शिक्षण विस्तार अधिकारी म्हणून सेवानिवृत्त झालेलो आहे आणि मला विकास आघाडीकडून या राहुरीकरांच्या वार्ड नंबर 8मध्ये सेवा करण्याची संधी उपलब्ध करून दिली, याबद्दल मी विकास आघाडीच्या सर्वप्रथम आभार मानतो आणि या राहुरीच्या विकासाची मला संधी मिळाल्याबद्दल मी सर्व मतदारांकडनं या संधीचं सोनं करील हीच मी ग्वाही देतो. आज या ठिकाणी स्वामी समर्थ सेवा संघ सेवा केंद्र या ठिकाणी माननीय श्रीयुत अरुणसाहेब तनपुरे यांच्या हाताने वॉर्ड क्रमांक 8मधील मी अविनाश सदाशिव मस्के आणि सीमा प्रतिभा भारत भुजाडी या दोन उमेदवाराच्या प्रचाराचा नारळ माननीय श्रीयुत अरुणसाहेब तनपुरे यांच्या हस्ते या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ करण्यात आलेला आहे.
स्वामींच्या आशीर्वादाने आजचा आमचा प्रचार नारळाचा कार्यक्रम व्यवस्थित पार पाडला. सौ उषाताई तनपुरे आणि माननीय प्राजक्तदादा तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माननीय श्री अरुणसाहेब तनपुरे यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम छान व्यवस्थित पार पडला. आणि आजची हे प्रचंड प्रचंड जनतेचा प्रतिसाद पाहून विजय आजच निश्चित झालेला आहे.
मी अर्चना रवींद्र रासने. आज प्रभाग क्रमांक 8मधून माझी मैत्रीण, जवळची मैत्रीण, त्यांचे सहकारी म्हणून आम्ही इथे उपस्थित आहोत. सो स्मिता भारत भुजाडी. आज त्यांचं जे प्रचाराचं नारळ झालेलं आहे त्यामध्ये जनतेच्या प्रतिसादानुसार तर नक्कीच असं वाटतंय की माझी जी सहचारणी आहे, माझी जी मैत्रीण आहे ती उत्तम मतांनी विजयी होणार आहे. त्याबद्दल आपणा सर्वांचे, इथे उपस्थित राहिलेल्यांचे पण माझ्या सर्व मैत्रिणींकडून मी अत्यंत मनापासून आभार मानते. धन्यवाद.
प्रभाग क्रमांक 8 अ मधून श्री अविनाश सदाशिव म्हस्के हे उमेदवार म्हणून विकास आघाडीकडून त्यांना उमेदवारी मिळालेली आहे. तर अविनाश सदाशिव म्हस्के हे माझे वडील. त्यांचा परिचय द्यायचा असा की माझे वडील एक आदर्श शिक्षक, मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख आणि विस्तार अधिकारी म्हणून राहुरी तालुका पंचायत समिती विस्तार अधिकारी म्हणून रिटायर झालेले आहेत. आमच्या घरात तसा शैक्षणिक वारसा आमच्या आजोबांपासूनच आहे. त्याचबरोबर आता 8 अ मध्ये काम करताना विकासाची हमी देऊच आम्ही फॅमिली मेंबर्स म्हणून त्यांचे. आणि शैक्षणिक कार्य, युवकांसाठी जर काही ग्रंथालय किंवा वाचनालय, MPSCच्या वगैरे तयारी करताना विद्यार्थ्यांना आवश्यक असणारे जे काही आहेत साधनं, तर ते एक शिक्षक, आदर्श शिक्षक, रिटायर मुख्याध्यापक किंवा अधिकारी म्हणून त्यांच्याकडून पूर्ततेचा प्रयत्न होईलच. आणि इतरही जी कामं आहेत ती सुद्धा प्रभागाची आम्ही माझे वडील पूर्ण करतील अशी मी ग्वाही देते आणि थांबते.
नमस्कार, मी सौ अश्विनी कपिल कल्हापुरे.
मी आज एक 2 मिनटं जे बोलणार आहे ते अगदी सर्वसामान्य नागरिक म्हणून बोलणार आहे. आणि मला असं वाटतं की सर, पूर्ण राहुरीकरांनी किंवा वॉर्ड नंबर 8मधून जे सगळे उमेदवार आहेत तर त्यांनी एकच विचार करावा की उमेदवारांनी सांगण्यापेक्षा आपण आत्तापर्यंत बघत आलो आहे की न भूतो न भविष्यती असं जे जॉगिंग ट्रॅक आहे आपण फक्त शहरात बघत आलो होतो. तर आमचे जे भिकूभाऊ भुजाडी आहेत त्यांनी वॉर्ड नंबर 8मध्ये नगरसेवक या पदावर असताना अगदी प्राजक्तदादांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी अगदी जॉगिंग ट्रॅक इतकं सुंदर पद्धतीने बनवला आहे की संपूर्ण राहुरीतील वॉर्ड क्रमांक 8च नव्हे तर संपूर्ण राहुरीतील जनता इथे जॉगिंगसाठी सकाळी संध्याकाळी येतो. लहान मुलं खेळतात ते बघून खूप आनंद वाटतो आणि हिऱ्याला मुळातच चमक असते, तसं त्यांच्या फॅमिलीमधनंच एक हिरा आपल्याला मिळाला आहे. माझी मैत्रीण म्हणण्यापेक्षा मी म्हणाल की एक सर्वसामान्य नागरिक म्हणूनही ती सगळ्यांमध्ये नेहमीच मिळून मिसळून बघते. जनतेने जेव्हा मतदान करताल त्यावेळी हाही विचार करावा की आपल्याला एखादा नगरसेवक हा आपल्यात मिसळून वागणारा असावा. आणि तुम्ही मला नक्कीच खात्री आहे की सगळं सर्वांगीण विचार करूनच तुम्ही मतदार तुमचा निवडताल की जो खरोखर मन लावून सेवा करेल. कारण या अगोदरही सगळ्यांनी बघितलं आहे की आमचे भिकू भाऊ रात्री 2:45ला असू देत, पहाटे 5ला असू देत, तुमच्या सेवेत होते. आणि आतासुद्धा एक यशस्वी स्त्रीच्या मागे त्यांचा नक्कीच वाटा असणार आहे याची खात्री मी तुम्हाला एक सामान्य नागरिक म्हणून देऊ इच्छिते.
मनोज साळवे सह महेश दाने, सी 24 तास, Rahuri. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.